सिद्धांत सिरसाट यांच्या वडिलांच्या शपथपत्रात सिद्धांत शिरसाट यांची मालमत्ता शून्य असेल तर होटेल ते हॉटेल कसे काय घेऊ शकतात असा प्रश्न आज विधानपरिषद सभागृहात विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत कंत्राटच्या अटी आणि शर्तीच्या झालेल्या गैरप्रकाराबाबत उच्चस्तरीय चौकशी करणार असल्याचे आदेश दिले आहेत उत्तर नाही मिळत नाही माझा प्रश्न असा आहे की यांनी हे कलेक्टरचं पत्र आहे सभापती महोदय की आपण यशस्वी देकारदार म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे एक पत्र माझ्याकडे एकवीस तारखेचं ही ही एजन्सी सिद्धांत मटेरियल प्रोक्युरमेंट अँड सप्लाय ओके माझं म्हणणं असं आहे की ज्या कलेक्टर या एजन्सीची मान्यता देतो त्या एजन्सीचं तीन वर्षाचं आय टी आर नाही सभापती महोदय ती कंपनीच रजिस्टर नाही त्याचा टेंडर तुम्ही कसे मंजूर करू शकता माझा मुद्दा नहीं नहीं। तो आहे माझा मुद्दा कितीला गेलं काय गेलं दहा लाख दहा कोटी द्या पाच कोटी द्या पण तुम्ही ती कंपनी तर लिगल असली पाहिजे तिचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे तीन वर्षाचं आणि मग आता तुम्हाला एवढा पुळका एवढा लवकर दिलं पाहिजे तर हे जे सेकंड नंबर आणि थर्ड नंबरचे टेंडर यांनी आता अर्ज दिलेला आहे की आम्ही घेतो म्हणून मग त्यांना का देत नाही कोर्टात का अर्ज केला मग पुन्हा कलेक्टरनी तुमच्या मग तुम्ही चुकी म्हणजे आता मग माझा मुद्दा असा आहे की संस्थाच रजिस्टर नाही सभापती महोदय माझ्याकडे या संस्थेनं भागीदारी ऑफिस मध्ये केलेल्या अर्जाची प्रत आहे माझ्याकडं जी संस्था आहे ज्याचे मालक आहे त्या संस्थेचे मालका त्यांचे वडील मंत्री आहे राज्याच्या मंत्रिमंडळात सभागृह त्यांचं माझ्याकडे इलेक्शनचा अफिडेव्हिट आहे याच्यामध्ये शून्य रुपये दाखवलेले मुख्यमंत्री महोदय आणि तो सदुसष्ट कोटीचा टेंडर कसा घेऊ शकतो हा माझा प्रश्न आहे मग मा चार महिन्यामध्ये सदुसष्ट कोटी कुठून येणार आहे माझा प्रश्न बेसिक आहे टेंडर तुम्ही त्या त्या धनदा कॉर्पोरेशनच्या लोकांचे पैसे द्या ती कंपनी काय फक्त वेदांत हॉटेल नाही नाहीये ती कंपनी पुणे मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक आबासाहेब देशपांडे यांनी निर्माण केलेली ही हॉटेल आहे सगळ्यात महत्वाचं त्यांची पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे आणि असं असताना असं सगळं सभापती महोदय माझं फक्त एवढा प्रश्न आहे सरकारला सभापती महोदय विरोधी पक्षामध्ये बोलतो माझा प्रश्न असा आता मंत्र्यांना की जी कंपनीच रजिस्टर नाही जिचं इन्कम टॅक्स तीन वर्षाचं नाही इला टेंडर देता येतं का नसेल तर या कंपनीवर आय करा ब्लॅक ब्लॅकलिस्ट करा हा माझा प्रश्न आहे दुसरी गोष्ट याच्यामध्ये बोलू नका सर्टिफिकेट चाळीस करोडचं चा द्यावं आणि मिनिमम पंचेचाळीस कोटीचं फायनान्शियल इयर मध्ये सर्टिफिकेट असं ही कंपनी सहा महिन्याची आहे हे तीन वर्षाची आट टाकलेली ही नाहीये माझं म्हणणं हा